यापैकी एक गाडी आहे, तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखव. फायनली ही ज्युपिटर घेतली आपण मयूर भाऊनी.
नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल वर तुमचं एकदम जोरदार स्वागत. आशा करतो तुम्ही मोकारच मजेत असता. तर काय नाही भावांना, आपलं रेग्युलर प्रमाणे सगळं आवरून झालंय आणि रोजच्या ठिकाणी म्हणजे आपलं रुबाबदार मध्ये बसलोय नाही तो भाई तुमच्यासोबत बोलतोय. बाकी काही विषय नाही. आजचा ब्लॉग थोडा स्पेशल होणार आहे, जास्त नाही पण थोडा होणार आहे. आणि पावसाचं जो वातावरण तर काही कंटिन्यू चालूच आहे, पाऊस नाही फक्त वातावरण झालेलं आहे. काही नाही, मग थोड्या वेळाने परत भेटू मग. तर पब्लिक निघालोय, मयूर भाऊचा फोन आलता, तुम्हाला पुढं तर लक्षात तर येणारच आहे काय आहे, काय नाही. चला मग पुढं भेटू, दाखवतो तुम्हाला काय विषय काय नाही. फायनली शोरूमला आलेलो आहे. आता गाडी पूर्ण तर दाखवतो नाही ना,
यापैकी एक गाडी आहे, तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवतो, थोडी झलक दाखवतो तुम्हाला. ही अशी गाडी आहे.
बघू थोड्या वेळाने.
फायनली ही ज्युपिटर घेतली आपण मयूर भाऊनी.
चालू आहे. आता चालू आहे दुकानात. आपण मयूर भाऊला गाडी घ्यायला तर गेलो, तुम्ही तर बघितलंय ब्लॉग मध्ये, तर काय विषय नाही. अभिनंदन मयूर भाऊ, तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर माझा. तर बाकी काय नाही भावना, सकाळीच 2-3 कस्टमर झाले, त्याच्यानंतर तर काहीच नाही. थोड्या वेळाने जेवण वगैरे करायला जायचं नाही का. तर नमस्कार पब्लिक, आज काय विषय झाला माहितीये का, एडिटिंगला बसलो होतो. एडिटिंग करता करता कस्टमर तर चालूच होते आणि अख्खा व्हिडिओ आपण जो एडिटिंग केला ते चुकून डिलीट झाला. म्हणजे करता करता कसं डिलीट झालाय ना, मोबाईल हँग झाला होता आपला, काय झालं काय माहिती काही. परत सगळं प्रत्येक एक एक व्हिडिओ बनावं लागला आपला, म्हणजे जे आपण शूट करतो एक एक व्हिडिओ असतो ते प्रत्येक एक एक व्हिडिओ शूट केला, मग त्याचे पूर्ण टोटल व्हिडिओ बनवून मग एडिट करून फायनल केला. जवळपास 1 ते 1.5 तास गेला. असं डोकं गरम झालं होतं, पण काही विषय नाही, चला चालूच असतं असं तसं नाही का. आणि बाकी काही नाही, कस्टमर तर चांगले चालू आहेत. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो कसं आहे.
आतमध्ये तुम्हाला माहिती आहे असं आपली नेहमीच्या प्रमाणे रुबाबदारची सायकल, आणि तुम्हाला तर बाहेरचा नजारा दाखवतो. हे असं काही वातावरण नजारा झालेला आहे मस्त पावसाचा.
तर बाकी काही नाही भावना, एकदम मस्त चाललंय. तुमचं कसं चाललंय मला सांगत राहा. आणि एक सांगायची गोष्ट भावांनो तुम्हाला, एक कस्टमर आपलं येत असतं, आपल्या युट्यूबला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी, तो आपला व्हिडिओ वगैरे बघत असतो आणि मला भेटला, मला म्हणे तुम्हाला मी कुठेतरी बघितलंय पण लक्षात आहे ना. मग त्याच्यानंतर लक्षात आलं, तो म्हणला तुम्ही युट्यूबला ब्लॉग बनवता काय? म्हणलं हा बनवतो.
ते म्हणे खूप छान बनवतो आणि असंच कंटिन्यू बनत राहा म्हणे. असं ऐकून खूप भारी वाटलं मला, नाही का. एखादा आपल्या म्हणजे काहीतरी सांगताय आपल्याला चांगलं का आपल्याला कुणीतरी थोडंफार ओळखतंय. बाकी काही विषय नाही भावांनो, बस एवढंच. बराच वेळ बोललो आम्ही, त्याच्यानंतर मग काय म्हणला चलू द्या कंटिन्यू, काही विषय नाही. तर आपलं भावांनो आवरून वगैरे तर सगळं झालंय संध्याकाळचं. तर केस थोडे दबलेत, आपण कॅप वापरतो कंटिन्यू, म्हणजे कुठं बाहेर जायचं असेल तर कॅप वापरतो, त्याच्यामुळे केस असे झालेत, काय विषय नाही. तर पब्लिक आपले ब्लॉग काय खूप मोठे नाही आहेत, आपण 10 मिनिटाच्या आतच बनवतोय, कारण आपले जेवढे 4-5 मिनिटाचे ब्लॉग आहेत ते चांगले व्ह्यू जातात आणि जे आपण त्याच्यात नवीन आहे आणि नवीन असल्यामुळे आपल्याला काही कोणी ओळखत नाही, त्याच्यामुळे ब्लॉगची लेंथ आहे समजा जे टायमिंग आहे आपण कमीच ठेवतो, एक साधारणतः 5-6 मिनिटाचं, कधी कधी येतो समजा 8 मिनिटाचं 10 मिनिटाचं, जर आपण जर कुठं बाहेर गेलो तर. आणि आपण जर इथंच असो दुकानात तर आपण व्हिडिओ म्हणजे ब्लॉग कमीच याचं बनवतो, जास्त मिनिटाचं, म्हणजे तुम्ही बोर होणार नाही, मी पण बोर होणार नाही. तर भावांनो काही विषय नाही, काही चुकलं तर मला सांगा, कारण मी पण नवीन आहे त्यामध्ये, त्याच्यामुळे मला खरंच काही जास्त काही कॅमेरा समोर काय बोलायला एवढं काही माहित नाही, तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि इथून पुढे कंटिन्यू बोलणच, आणि एकदा सगळ्या गोष्टी शिकून झाल्या चांगल्यापैकी तर परफेक्ट होईन मी. बस तुमची सपोर्ट पाहिजे भावांनो, बाकी काही विषय नाही. तर युट्यूबला पण आपले चांगले सबस्क्रायबर वाढू राहिले, जास्त नाही पण 2, 3, 4 असे सबस्क्रायबर वाढू राहिले. तर एक छोट्याशा युट्यूबरला ती खूप मोठी गोष्ट असती. तर सर्वांचं मनापासून धन्यवाद, असंच तुमच्या लहान्या भावावर प्रेम असू द्या. बाकी काही नाही भावांनो, एकदम मस्त चाललंय.